रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्राचा अध्याय 14वा, ज्या अध्यायाला साक्षात दत्तप्रभूंचा कृपाशीर्वाद लाभलेला आहे, असा श्री गुरुचरित्रातील अगदी महत्त्वाचा, अत्यंत दुर्लभ असणारा हा अध्याय आहे, ज्याच्या पठणाने किंवा श्रवणाने आपल्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा ज्या असतील त्या परिपूर्ण होतात. म्हणून हा अध्याय आपण दररोज नित्यनियमाने एकदा का होईना पण श्रवण केला पाहिजे किंवा पठण केला पाहिजे. या अध्यायाच्या पठणाने जीवनातील संपूर्ण मनोरथ पूर्ण होतात, म्हणून हा अध्याय या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न कर्याती विशेखा, एकचित्ता परियेसा. जय जय योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हाशी. उदरव्यथेच्या ब्राह्मणाशी, प्रसन्न जाहले कृपेशी, पुढे कथा वर्तली कैशी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकुणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्धापण. गुरुचरित्र कामधेनु जान, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्यांचे भुवनी, तयावरी संतोषनी, प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजाशी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्री गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवणी चरणी, न्याशिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिसशी नरू, वेदा गोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुझी होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानशी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयाशी, शक्ती कैशी आम्हाशी, मागेन एकाता तुम्हाशी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सदगती. ऐशी विनंती करुण, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार योनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणाशी, घात करीतो जीवेशी, याची कारणे आम्हाशी, बोलवितसे मजाजी. जाता तयाजवळ आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैसे आपणाशी. संतोषनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणूनिया. भय सांडोनी तुआ जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवशी. तू आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होशी, पारंपार वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती संपत्ती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पौत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाघोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथै होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित, म्हणे श्री गुरुशी ध्यातसे. कोपालिया ओळंबयाशी, केवी स्पर्शे अग्निशी, श्री गुरुकृपा होय ज्याशी, काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची पिलियासी, सर्पतो कवने परिग्राशी, तैसे तया ब्राह्मणाशी, असे कृपा श्री गुरूंची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्राशी, श्री गुरु कृपा होय ज्याशी, कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण, त्यासी कैशे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्याशी नाही मृत्यूचे भय, त्याशी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्याशी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐशे परी तो यवन अंतपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्याशी नाही. हृदय ज्वाळा होय त्याशी, जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेशी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, शस्त्रे मारितो म्हणे घाई. छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणाशी स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देवोनी, निरोप देतो तये वेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र, गंगा तीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेशी, स्तोत्र करी बहुवसी. सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकुनी श्री गुरुचे वचन, विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा, राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका, तुची देखा कृपा सिंधू. उद्धारवया सागरांशी, गंगा निली भूमीशी, तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊनी क्षिती, म्हणून चरणी लागला.
येणे परी श्री गुरुशी विनवी विप्रभावेशी संतोषनी विनेसी. श्री गुरु म्हणती तये वेळी, कारण असे आम्हा जाणे, तीर्थ्यासती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीप वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐशे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहात, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयाशी, होते शिष्य बहुअशी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारुणी सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासन सायंदेव वर प्रदानं नाम चतुर्दशोऽध्याय गोडः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु, शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.